मुरादाबादमधून एक महत्त्वाची बातमी. रावणाचा पेटलेला पुतळा अंगावरती पडून एका जवानाचा मृत्यू झाल्याची घटना उत्तर प्रदेशातल्या मुरादाबादमध्ये घडली. काल रात्री मुरादाबादच्या रामलीला ग्राउंडवरती सालाबादप्रमाणे रावण दहनाचा कार्यक्रम होता. रावणाचं दहन होताच काही सेकंदांनी रावणाचा जळता पुतळा एका बाजूला कोसळला. त्या पुतळ्याखाली अनेक जण अडकले. तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन करून अडकलेल्यांना बाहेर काढून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण त्या अपघातात सिव्हिल डिफेन्सचा जवान धर्मेंद्र दिवाकरचा मृत्यू झाला. ही घटना एका कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेनंतर झालेल्या धावपळीत देखील काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. उत्तर प्रदेशमधल्या मुरादाबादमधली ही दृश्य आहेत. रावण दहनाचा कार्यक्रम काल विजयादशमी निमित्त पार पडत होता. यावेळी रावणाचं दहन झाल्यानंतर हा जो पुतळा आहे तो अपघाताने खाली पडला आणि ज्या ठिकाणी ही सगळी गर्दी जमलेली होती या पुतळ्याचा दहन सोहळा बघण्यासाठी या गर्दीवरतीच हा पुतळा पडला आणि दुर्दैवानं याच्यामध्ये एकाचा मृत्यू झाला.